सासरी आपण कितीही मोठे असलो तरी माहेरी आल्यावर आपण लहानच होतो. तर नमस्कार मंडळी, मी मनीषा आणि आज ना मस्तपैकी सकाळी लवकर उठून सूर्यदेवताचे दर्शन घेतले. शहरात काय असं सूर्य बघायला मिळत नाही. मग काय उठले आणि चुलीजवळ येऊन बसले नाही असं तर होणारच नाही. चुलीजवळ येऊन बसणं आणि तिथं आजी आपले चुलीला जाळ लावत असणं हे ना एक परम सुख आहे. तुम्ही माहेरी गेल्यावर अनुभवता की नाही मला सांगा. आणि इथं आद्विकला ना आजीने मस्त सकाळी सकाळी झोका बांधून दिला होता. मग काय आद्विक मस्त आता झोका एन्जॉय करत होता. मग म्हटलं चला बाई आपणही लवकर आवरून घ्यावं. मग काय ब्रश वगैरे केला, फ्रेश झाले आणि म्हटलं चला आता नाश्ता करूया. तर आज ना नाश्त्याला चहा आणि पाव होता. मग काय घेतला वाटीमध्ये चहा. कपात काय चहा पुरला नसताना म्हणून वाटीतच घेतला आणि मस्तपैकी चहा पावचा नाश्ता केला. आणि इथं ना मम्मी पप्पाचं सकाळी सकाळी काम सुरू झालं होतं, त्यांचं काम सुरूच होतं. आणि कसं आहे ना, आपले आईवडील सोबत आनंदी असतील तर आपल्यालाही खूप आनंद असतोय. बस आजच्या व्हिडिओसाठी एवढंच. व्हिडिओ आवडल्यास लाईक सबस्क्राईब नक्की करा. Thank you.